मी आता पिंपळवंडी या ठिकाणी असणाऱ्या सदगुरूनगर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी चोरी झालेली आहे. माझ्याबरोबर ज्या ठिकाणी चोरी झालेली आहे ते घर मालक आहेत. तुमचं नाव सांगा.
स्वप्नील वाघुले.
काय किती वाजता चोरी झाली बरं?
सुमारे दोनच्या दरम्यान अ, चोरी झाली.
हा, त्यावेळेस तुम्ही कुठे होते?
हॉटेलला.
काय म्हणजे दरवाजा वगैरे तोडून आतमध्ये गेले का?
हा दरवाजा त्याचा कोंडा तोडला आणि मग त्याच्यानंतर हे झालेलं आहे.
हा. हा, किती हजाराची रोकड गेली काय?
पंच्याहत्तर हजार दोनशे रोकड गेले.
अजून काय काय गेलं? चला बरं दाखवा.
बाकी नाही काय असं विशेष असं काय नाही गेलं, पण अ, हॉटेलची कॅश काउंटर होता तो गेला.
हं, हं. हा. त्यावेळेस घरी कोण नव्हतं का?
नाही, घर घर लॉक होतं.
हा.
घर लॉक असल्यामुळे ते ताळ्याचे हे तोडून अ, हे केलेलं आहे. हे कपाटाचे ना नुकसान केले त्यांनी, कपाटात ठेवले होते.
बाकी काही हाणामारी वगैरे नाही ना?
नाही, घरच बंद होतं तर हाणामारीच काही विषयच नाही.
गोदाडा बिदाडा करून टाकल्या जिन्यात गेले कुत्रं जाते तिथे.
लॉकर वगैरे तोडून टाकले ते, उचक पाचक केले थोडी.
हं, हं. जिन्यात काय गेलं म्हटलं?
जिन्याची उच उचक पाचक केलेली आहे तिथली.
हं. हं, गोधड्यांची उचक पाचक केली. पंचनामा केला का नाही?
पोलीस अ, आले होते, त्यांनी पंचनामा वगैरे केलेला आहे आणि त्याच्यानंतर ते आता शोध चालू आहे त्यांचा.
हां.
सीसीटीव्ही फुटेज वगैरे घेतात ते.
हां, हां, हां. सी सी टी व्हीमध्ये दिसत आहेत ना दोन तीन ठिकाणी?
हो, युनिकॉर्न गाडी आहे त्यांची, साधारणतः दोघं जण आहेत असं.
हां, हां. हां, हां, हां. तर आपण पाहतोय की सध्या चोरीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे आणि दिवाळी देखील जवळ आलेली आहे. त्याच्यामुळे मला वाटतं सर्वांनी काळजी घ्यायला पाहिजे. अ, या ठिकाणी <clears throat> तुम्ही कुठे होते त्यावेळेस?
हॉटेलला.
हॉटेलला होते काय?
हं.
काय एकंदरीत बुवा अ, काय काय गेलं काय?
पंच्याहत्तर हजार दोनशे रुपये गेले घरातून रोकड.
हां. डागबीग नाही गेले ना?
डाग अजून कळन व नथ बीत होती, कानातलं नथ होती, मग कळन.
हां. कोणावर असा संशय बिंशय काय?
संशय काय माहिती, पॉकेट उचाकलेली म्हटल्यावर वाटत नाही असन म्हणून.
हां. हां.
यापूर्वी कधी म्हणजे असं काही जाणवलं का, कोण असं घरी आलं वगैरे?
हा, सकाळी एक आला होता माणूस.
हा.
साधू.
हा, मग पाळत ठेवून झाले असं वाटतं?
हा, असंच वाटतं.
नक्कीच अ, पाळत ठेवून ही घटना या ठिकाणी घडलेली आहे. पिंपळवंडीतील जुन्नर तालुक्यातील अ, पिंपळवंडी या गावातील असणारी ही घटना आहे. कडी कोंडा तोडला ना?
हम्म.
हा.
कोणता दाखवतो?
या बाजूला.
हे तोडलं काय तिथं? हा, इथं कुलूप होतं का नाही?
कुलूप होतं. कुलूप असतं.
कुलूपच काट करून नेलं त्यांनी.
कुलूपच करून नाही.
कुलूप पण आलं का बरोबर? आणि हे परत असंच लावलं होतं काय याच्यावर?
हा.
पुन्हाकडे जाऊन.